नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपण ज्यावेळेला तांदूळ किंवा गहू अशा पद्धतीप्रमाणे विकत आणतो त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे ह्या पिशव्या असतात बघा, त्याचा उपयोग मी इथे केलेला आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती एक माप दिसते बघा, 28 गुणिले 10 अशा पद्धतीप्रमाणे एक मी तुकडा कट करून घेतलेला आहे. आपले बरेचसेच तुकडे राहतात बघा ब्लाऊज पीसमधले किंवा आपले ड्रेसमधले, तर अशा पद्धतीप्रमाणे त्याचा उपयोग मी इथे केलेला आहे. खूप सुंदर अशी बॅग तयार होणार आहे इथे. तर एक 3 मी म्हणजे अस्तरचा तुकडा, बॅग म्हणजे ती पिशवी आणि एक कोणतंही कापड घ्या, त्या पद्धतीने कापड कट करून घेतला. आता इथे बघा ही 14 रुंदी घेतलेला आहे आणि 4.5 असे 2 तुकडे कट केलेले आहेत मी, पिशवीचे अस्तर आणि ते त्या मापाचं. आता इथे बेल्टसाठी बघा 17 इंच बेल्ट आणि 3 इंच उंची अशा पद्धतीप्रमाणे बेल्ट दुमडून फोल्ड करून घडी घालून शिलाई करून घ्यायची. आता मी बॅगवरती बघा ते कापड, अस्तर आणि आतमध्ये ती पिशवी अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतली. आता शिलाई करून झाल्यानंतर दोन्ही बाजूला 1 इंच फोल्ड करायचं बरोबर, म्हणजे 2 वेळा दुमडी मारायची. हे बघा, एकदा ही दुमडी आणि परत एकदा दुमडी, अशा पद्धतीप्रमाणे 1 इंच इथं फोल्ड होणार. दोन्ही साईडला आपण त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेतली. आता आतमध्ये आपण बॅग म्हणजे जी मगाशी जे होतं त्या पद्धतीने बॅग घालूनच घेतलेली आहे. तर 2-2 इंचावरती मार्किंग केलं. आता इथे आपण बेल्ट लावायचा. बेल्ट मी तयार करून घेतलेला आहे बघा, मगाशी सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे 2 ठिकाणी मी फोल्ड करून घडी करून अशा पद्धतीप्रमाणे शिलाई केली. आता सरळ भागावरती बेल्ट 2-2 इंचाचं मार्किंग केलं होतं, त्याच्यात पुढे आपण बेल्ट ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीप्रमाणे बेल्ट ठेवून शिलाई करून घ्यायची. परत बेल्ट त्या साईडला पलटी करायचा आणि परत वरून एक दाबटीप देऊन घ्यायचे, म्हणजे तो व्यवस्थित बेल्ट आपला हा बसतो बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आपला दोन्हीकडे मी त्याच पद्धतीप्रमाणे बेल्ट जोडून घेणार आहे. आता दोन्ही बेल्ट मी जोडून घेतले. आता मध्य सेंटरवरती एक मार्किंग करून घ्यायचं, दुमडी केली बॅगची आणि मध्य सेंटर. आता मगाशी जो आपण एक 2 तुकडे कट केले होते बघा, ते मध्य सेंटरवरती बघा, मध्य सेंटरवरती मी मार्किंग केलं. मध्य सेंटरवरती मार्किंग केल्यानंतर दोन्हीकडे सेम मार्जिन ठेवायचं, दोन्हीकडे सेम मार्जिन ठेवायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे जो हा तुकडा आहे तो जोडून घ्यायचा मध्य सेंटरवरून आणि परत फिरवून वळवून घ्यायचा आणि परत आपण जी मगाशी तयार केलेली होती बाग त्याला त्या कोण्याला हे जोडून घ्यायचा तो तुकडा. आता इथे कसं सांगितलेलं बघा मैत्रिणींनी, मी तुमच्यासाठी व्यवस्थित जो मगाशी आपण दोन्ही कोणे जोडले होते मध्य सेंटरवरती त्या पद्धतीप्रमाणे जोडून त्या वळवून ती मी तो हा पीस जोडून घेतलेला आहे. परत काय करायचं, परत तो फिरवून घ्यायचा आणि त्या बाजूने परत तो वळवून त्या पद्धतीप्रमाणेच व्यवस्थित जोडून घ्यायचा. अशा पद्धतीप्रमाणे तो खालचा एक कोना आणि आपण जो मगाशी मध्य सेंटरवरून जोडला त्या पद्धतीप्रमाणे हे बघा इथून अशा पद्धतीप्रमाणे हा जोडून घ्यायचा आहे.
तुम्हाला कसं व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीप्रमाणे ॲडजस्टेबल होईल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जोडून घ्या. म्हणजे शिलाई करताना पण आपल्याला सोपी गेली पाहिजे, व्यवस्थित आली पाहिजे. जर का तो आपण मगाशी घेतलेले मार्जिन ते जर का जास्त झाला असेल तर वरती बघा आपल्याला 1 इंच ते परत एकदा ते वरती आपल्याला फोल्ड करावं लागणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही फोल्ड करून पण घेऊ शकता. आता परत त्याच पद्धतीप्रमाणे ह्या साईडला आपण जसं मध्य सेंटरवरून तो पीस जोडून घेतला त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा आपण मध्य सेंटरवरती तो पीस ठेवून घ्यायचा. दोन्हीकडे सेम मार्जिन ठेवायचं मध्य सेंटर पकडून. आता 4.5 इंच घेतलेलं तर 2.25 इंच 2.25 इंच असं त्या पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि 2.25 2.25 इंच ठेवून घेतल्यानंतर तिथून एक शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर परत तो वरच्या भागाला आपल्या बघा आता इथे व्यवस्थित दिसतंय बघा तुम्हाला मैत्रिणींनो, आता तो वरच्या भागाला तो भाग आपण जोडून घ्यायचा. आता तो भाग बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचा. आता इथे काय घ्यायचं बघा, तुम्हाला मगाशी वाटलं असेल आता हा एवढा पार्ट आपला एक्स्ट्रा झालेला आहे तर तो मी कट केला आणि अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड केला. मगाशी तिथे दाखवायचं राहिलं होतं त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलं. जर का जास्त झालं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही की बाबा जास्त झालं आता कसं करायचं, असं काही करायची गरज नाही. जर का जास्त झालं असेल तर एक्स्ट्रा किती होतं त्या पद्धतीप्रमाणे कट करायचं आणि जेवढं दुमडायला लागतं त्या पद्धतीप्रमाणे 1 इंच आपल्याला दुमडायला लागतं त्या पद्धतीप्रमाणे दुमडून घ्यायचं आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही खूप सोपी बॅग आणि कमी वेळात पूर्णपणे टिफिनसाठी म्हणा किंवा मुलांच्या शाळेसाठी डबा बॉटल नेण्यासाठी अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही घरातल्या साहित्यातून ही बॅग बनवू शकता. आणि हे बघा खूप एकदम किती छान असे सुंदर झाले बघा, ताट एकदम राहते किंवा व्यवस्थित परफेक्ट येते बघा. बघा म्हणून मी त्याच्या आतमध्ये ती तांदळाची आपली जी बॅग म्हणजे पोती असते ती मी घातलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने एकदम ताट राहते. आता जे जिथून आपण शिलाई केली होती ना मगाचे जे कोणे जोडले होते तिथून एक शिलाई करून घ्यायचे व्यवस्थित सरळ सरळ वरूनच एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे ते कोणे आपले व्यवस्थित स्ट्रेट राहणार आहेत बघा अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा आता मी तिथे पकडलेलं आहे, तिथे मार्जिन वगैरे पकडायची काही गरज नाही. एक रेषा एवढं मार्जिन पकडायचं आणि तिथून सरळच आपली टीप गेली पाहिजे. अशा पद्धतीप्रमाणे आपण हे बघा असं प्रत्येक जे कोणे आहेत आपले आता 1 2 3 4 कोणे आहेत ते चारही कोण्यावरती अशा पद्धतीप्रमाणे आपली शिलाई व्यवस्थित व्हायला पाहिजे. अशा पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतली बघा सगळीकडून आणि किती व्यवस्थित आपली बघा एकदम सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे आणि कमी वेळेत आणि घरातल्याच साहित्यातून. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.